मात्र थेट ओबीसी मध्येच मराठा समावेश करावा ही मागणी.
आता नाही, आता जे काही प्रश्न राहिलेला आहे तो जे जे वंचित आहेत त्यांच्या बाबतीतला चाललेला आहे. ज्यांना प्रमाणपत्र मिळालेलं आहे त्याच्या बाबतीत काही कोणाचं तक्रार असायचं कारण नाही, परंतु मोठा समाज अजूनही वंचित राहिलेला आहे आणि त्याच्या बाबतीत काहीतरी सुवर्णमध्य काढावा अशी अपेक्षा आहे. त्याच्याशिवाय आंदोलन मिटणार नाही.
सर, पण थेट मुद्दा परत एकदा प्रमुख मागणी, एक मिनिट थांबा.
सरकार जी भूमिका घेत आहे,
जरांगेची प्रमुख मागणी जी आहे ती ओबीसी मधून आरक्षण द्यावं. तुम्ही थेटपणे सांगा, सत्तेतले आमदार तुम्ही आहात, विरोधी बाकावरती आहेत, पण सत्तेतले तुम्ही आमदार, तुमचा पाठिंबा आहे का ओबीसी आरक्षण मधून देण्यात?
आमचं मागणी एवढीच आहे की जे शेतकरी आहेत त्यांना कुणबी म्हणून मान्यता द्यावी. ही आमची काही कोणाच्या विरोधात मागणी नाहीये. जे शेतकरी आहेत परंपरेनं आमचे आजोबा असतील, पंजोबा असतील, खापर पंजोबा असतील, हे शेती करत होते म्हणून आम्हाला शेतकरी म्हणून कुणबी मान्यता द्यावी एवढीच आमची मागणी.
अजित पवारांची देखील
परंतु.
नेमका प्रश्न असा आहे की ओबीसी मधनं जर का मराठा आरक्षण देणार असेल तर हे तुम्हाला मान्य आहे का, हा प्रश्न आहे.
हीच भूमिका आहे. अजित पवारांची देखील तुम्ही भेटलात,
म्हणजे त्यांनी स्पष्ट प्रश्न विचारला, आम्ही तोच स्पष्ट प्रश्न विचारतो.
अरे आम्हाला नाही आता ज्यांना प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण?
तुम्हाला मान्य आहे का हे सगळं ओबीसी मधून?
ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्यांना कशातून मिळाले आरक्षण?
मग तोच प्रश्न आहे ना, तुम्हाला मान्य आहे?
नाही ना, मग आता मिळायला हो मान्यच आहे ना.
तुम्हाला मान्य आहे का ते? ही अजित पवारांची देखील भूमिका आहे, कारण तुम्ही अजित पवारांना देखील भेटला होता.
नाही नाही, मी काय पक्षाचा प्रवक्ता नाहीये.
उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अजित पवारांची देखील भेट घेतली, तुम्ही या सत्तेतले आमदार तर आहात.
मी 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 पक्षाचा प्रवक्ता नाही, मी आमदार आहे आणि माझी भूमिका समाजाच्या बाबतीत मध्ये जी काय आहे ती काय माझ्या पक्षाची भूमिका आहे असं मला म्हणता येणार नाही. मी वैयक्तिकरित्या ही भूमिका घेतली.
फक्त मराठा.